नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय, आता इथनं पुढं आत्ताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया.
सध्या सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुक्याचे राजकारण तापताना दिसत आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी आमदार जयकुमार गोरेंवर सडकून टीका केली आणि खटावचे राजकारण तापले. आधी पाहूयात देसाई काय म्हणाले.
या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एकास एक करून या बांडगुळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही आणि हे त्याला कळलंय म्हणून त्याच्या पायाखालची वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने बोलतोय. मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचं आहे, जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय, आता इथनं पुढं आत्ताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया.
देसाईंच्या या आमदार गोरेवरील टीका सातारा भाजपाला जास्तच झोंबली आणि आज भाजपा सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन अनिल देसाई यांनी केलेले आरोप खोडत कोणत्याही ऐऱ्यागैऱ्या आणि भाजपावर बोलू नये, बोलण्याआधी आपली लायकी तपासावी असे सडेतोड उत्तर दिले.
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्याबद्दल काही वक्तव्य केले. त्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती लक्षात यावी. वस्तुस्थिती लक्षात यावी म्हणून खरं तर आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. काल कुठेतरी प्रेस झाली आणि आज प्रसार माध्यमामध्ये जे वाचायला आलं त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला. पहिला मुद्दा, आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाली. दुसरा मुद्दा, छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले.
तिसरा मुद्दा, छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले, ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय, आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला. खरं तर ह्या तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय या तिन्ही आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. खरं तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केलाय त्यांनी नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं. आमदार जयकुमार गोरे 3 वेळा आमदार आहेत. ते आमदार होत असताना 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खच्चून विरोध केला. त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही. उलट जे टीका करतायत, जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत, त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत, नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पदं मिळवून घेतलेले आहेत आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत. जसं जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा बँक असेल, आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे. आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळचं मांडणी, त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे, त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये. एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला. या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंनी केलं. त्यांच्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळे कुठं बदनामी झाली हे खरं तर अभ्यासाचा विषय आहे.
दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला. खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला. खरं तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती udayanraje bhosale, छत्रपती शिवेंद्रराजे, आमदार जयकुमार गोरे, त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील, प्रियाताई शिंदे असतील, मनोज घोरपडे असतील, पलीकडे आमचे आमदार नरेंद्र पाटील असतील, माजी आमदार मदनदादा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची, अजून नेते सगळे मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा काम करतो. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्या, मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे? अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे, याचा कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर, सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे, त्यांच्या कामावर निष्ठा आहे. त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना, अशा प्रकारच्या थरांना, अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार नाही. तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं, प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली, नेते मंडळींनी केली. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं. एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही, सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आणलं. छत्रपती निवडून आल्यानंतर त्यांनी आरोप केला. शेवटी निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करायचं षडयंत्र कुठेतरी रचलं जातं.
अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे ते सांगा.
निवडणुका आल्या की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्यावर,
अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे तेवढं सांगा, बाकी काही उत्तर नको.
मी त्यांना तेच विचारलंय, अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे आपण शोधूया. आणि माझा सल्ला आहे की कुठेतरी थांबलं पाहिजे, आधार घेतला पाहिजे आणि मग बोललं पाहिजे.
नक्की तुम्ही म्हणताय बाळासाहेबांना तिकीट मिळणार होतं, पण दिल्ली कोणी की धैर्यशील दादाला तिकीट द्यावं.
धैर्यशील कदमानं कधीही तिकीट मागितलेलं नाहीये. छत्रपती उदयनराजे माझे नेते आहेत. 2009 पासून छत्रपतींचा मी कार्यकर्ता आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागे मी ताकदीनं आहे. महाराजाच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्यांना माझं पित्त आहे अशा माणसांनी तिथं, पण ते महाराजांच्या कानात जात नाही. महाराजांना वस्तुस्थिती माहित आहे. महाराजांच्या सांगण्यामुळे 2009 ला विधानसभेतून मी माघारी घेऊन अतुल भोसलेंना मदत केलेली आहे. कारण महाराजांना धैर्यशील कदम काय माहित आहे, फक्त आजूबाजूचे जे बगल बच्चे आहेत ज्यांना काय बरं वाटतं बोलावं, तिथं कॉन्फरन्स करायची, कुठं कोणाची तरी सुपारी घेतली असेल आणि धैर्यशील कदमानं असं केलं, अरे मी तिकीटच मागितलं ना, तुम्ही सगळे प्रेसवाले इथं आहे. धैर्यशील कदमानं तिकीटच मागितलं, माझी इच्छाच नव्हती खासदारकीची, मी कशाला तिकीट मागेन? एका पेपरात बातमी आली का माझी? मी कसं काय तिकीट मागितलं? काहीतरी चुकीचं माझ्या नावावर पेरायचं. ठीक आहे, मी पण आता 20-30 वर्ष या जिल्ह्यात काम करतोय, मी पण काही कच्चा नाहीये, परंतु छत्रपती उदयन महाराजांचं माझं संबंध खूप घट्ट आहे. ते निवडून आल्यानंतर शपथविधीच्या आदल्या दिवशी आम्ही तिथं होतो, देवेंद्र फडणवीस साहेब, मी, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपतींचं स्वागत केलं, शुभेच्छा दिल्या. आम्हाला पण वाटत होतं की छत्रपतींनी मंत्री झालं पाहिजे. आम्ही सुद्धा देवेंद्रजींना साकडं घातलं की पश्चिम महाराष्ट्रात चौथ्या वेळी छत्रपती निवडून आलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी मंत्री दिलं पाहिजे. प्रामाणिकपणे केलं. शपथविधी घेताना महाराजांच्या बरोबर जो बरोबर होता तो एकटा धैर्यशील कदम होता. कारण चुकीचं काय करण्याची काही गरज नाही. तर ते माझा या निमित्तानं सल्ला दोन चार लोकांना आहे की तिथं विनाकारण कुठेतरी कुजबुजत बसू नका. आम्ही प्रामाणिक आहे, भारतीय जनता पार्टीला प्रामाणिक. माझा भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस पळालेला आहे. त्यामुळे खूप काम लोकांनी केलेलं आहे. असं दोघा तिघांना बोलून महाराजांच्या काय फरक पडणार नाही.
मेघा.
पण दादा, उदयनराजेंना तिकीट मिळू नये म्हणून त्यांनी प्रयत्न केला त्यांनी आरोप केलाय. पण तशाच पद्धतीचं वक्तव्य स्वतः जयकुमार गोरेंनी कराडच्या एका मेळाव्यात केलं होतं की उदयनराजेंना तिकीट दिलं जाऊ नये, त्यावेळी दुसरा पर्याय बघावा.
तुम्ही चुकीचं ऐकताय, ऐका हो, तुम्ही ती रेकॉर्डिंग काढून बघा,
ऐकत नाही, माझ्याकडे जे कटिंग
बाबांना.
तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा, तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा. तसं बोललेले नाही ते मी ठामपणे सांगतो. त्या सभेला मी होतो,
उमेदवारीला विरोध करणारं वक्तव्य आहे त्यांचं.
मी त्या सभेला मी होतो. त्यांनी असं बोलले होते की आता वेळ झालेला आहे. या अगोदर ज्यावेळी अतुल भोसले बाबांना लोकसभेचं प्रभारी नेमलं त्यावेळी राष्ट्रवादी आपल्याकडं म्हणजे महायुतीत आली नव्हती, त्यावेळी चालली होती चाचपणी. त्यावेळी महाराज साहेब राज्यसभेचे सदस्य होते आणि त्या ह्याच्यातनं असं बोललेलं आहे की अतुल बाबा आम्हाला पण वाटतंय की तुम्ही पाठीमागं खासदार झाला असं तर बरं झालं, असं वाक्य आहे. तुम्ही ते व्हिडिओ काढा आणि परत येता कसा पण आडवा तिडवा बघा, त्याचं भांडवल करू नका. त्यांनी कधीच तसं म्हणलं नाही.
आणि आपण ज्याच्या कार्यक्रमाला जातो त्याच्याबद्दल बोलतो. आता मी 10ला ते आमचा नगरसेवक होणार आहे असं म्हणलं, याचा अर्थ मी धनंजय दामलेंना विरोध करतोय असं होत नाही.
नाही, होणार आहे.
समोर आल्यावर कार्यकर्त्याला.